नमस्कार, माझं नाव Shefali Narayan Kashalikar, गट क्रमांक 3 मधील स्पर्धक. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे सावरकरांच्या विचारांमधला हिंदू. <clears throat> जन्मजात देशभक्त, स्वदेशीचा पुरस्कर्ता, प्रखर क्रांतिकारक, विज्ञाननिष्ठ, तर्कसिद्ध हिंदुत्वाचा भाष्यकार, थोर संघटक, आग्रही व सक्रिय समाजसुधारक, गतकाळातील घटनांचं संकलन करून त्या संदर्भात ग्रंथ लिहिणारा इतिहासकार, नवनवे शब्द देणारा भाषाशास्त्रज्ञ, ओजस्वी वक्ता, द्रष्टा राजकारणी आणि प्रतिभाशाली साहित्यिक अशा विविध गुणांच्या माध्यमातून आपलं संपूर्ण जीवन हे केवळ मातृभूमी आणि तिच्या स्वातंत्र्यासाठी अर्पण करणारा थोर नेता, थोर व्यक्तिमत्व म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. ज्याप्रमाणे सावरकरांचं व्यक्तिमत्व अफाट होतं, त्याचप्रमाणे त्यांचं हिंदू धर्मावर असणारं प्रेम, हिंदू धर्माबद्दल असणारे त्यांचे विचार हे देखील उल्लेखनीय होते. मोदींच्या भारतीय जनता पक्षाला सुद्धा मुस्लिमांविरुद्ध हिंदू अधिकाराच्या हिंसाचारामुळे हिंदू राजकीय ऐक्याचं प्रमाण वाढवण्यास मदत झालेली आहे. सावरकरांचे हिंदू धर्माबद्दल असणारे विचार हे उजव्यांना देखील लाजवण्यासारखे आहेत. अज्ञेयवादी सावरकरांनी घोषित केलेले आहे की त्यांचे हिंदू राष्ट्रवादाचे बांधकाम हे हिंदू धर्मापेक्षा देखील मोठे आहे. आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभूः पुण्यभूश्चैव स वै हिंदुरीति स्मृतः. अर्थात सिंधू नदीपासून ते महासागरापर्यंत पसरलेल्या या भूमीला जो पितृभूमी मानतो, पुण्यभूमी मानतो, तो खरा हिंदू. मग तो कुठल्याही जाती धर्माचा का असेना. मुळात हिंदू हा केवळ एक शब्द नव्हे, तर ती जीवन प्रणाली आहे. हिंदू धर्म हे एखाद्या विशिष्ट धर्माचे, विशिष्ट पंथाचे नाव नसून या संपूर्ण भारतभूमीला जो आपली कर्मभूमी मानतो, जन्मभूमी मानतो, मायभूमी मानतो, अशा साऱ्यांना समावेशिणाऱ्या एका सामुदायिक धर्म संघाचे हिंदू धर्म हे अभिधान आहे. एवढी साधी सोपी सरळ व्याख्या, सरळ मांडणी सावरकरांनी हिंदुस्तान आणि हिंदू धर्माबद्दल केल्याचे आढळते. सावरकर म्हणतात की हे आमचे एक जीवन ज्या एकाच शब्दामध्ये अगदी नवीन व्याख्येप्रमाणे व्यक्तविता येते, तो अनन्यसाधारण शब्द म्हणजे हिंदू. हिंदू या दोन अक्षरांमध्ये अगस्तींच्या ओंजळीतील महासागर व 140 कोटी आबादी असलेले राष्ट्राच्या राष्ट्र सामावलेले आहे.
सावरकरांनी आपल्या हिंदू धर्माची महती, तिचा विस्तार, त्याची व्यापकता या सगळ्या संबंधीची मांडणी अगदी योग्यरित्या आपल्यासमोर मांडून ठेवलेली आहे. सावरकर म्हणतात की आपल्या वंशाच्या काही मूळ पुरुषांनी आपल्या राष्ट्राला व आपल्या लोकांना देण्याकरिता जे पहिले व जवळजवळ पाळण्यातले नाव निवडले ते सप्त सिंधू अथवा सप्त हिंदू असे आहे. सावरकर अगदी ठामपणे प्रतिपादन करतात की हिंदू धर्म हा केवळ शब्द नव्हे तर तो संपूर्ण भारताचा इतिहास आहे. युवकांना आवाहन करताना सावरकर म्हणतात की यज्ञकुंडातील अग्निहोत्र ज्याप्रमाणे सदैव प्रज्वलित राहतं त्याप्रमाणे तुमच्या मनामध्ये असणारं हिंदू धर्माबद्दलचं स्फुल्लिंग कायम जतन करून ठेवा. योग्य वेळ येताच त्याला फुंकर दिली आणि भारत खंडभर त्याचा डोंब उसळून दिला की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असलेली ही भारतीय जनता अगदी भारावून जाईल. सावरकर म्हणतात की ज्यावेळी एखादा हिंदू काहीतरी सांगण्याच्या मनस्थितीत असतो त्यावेळी त्याचं सांगणं हे बुद्धांच्या अथवा गीतेच्या उपदेशाहून काही वेगळं असत नाही. एवढे साधे, सोपे, सरळ पण परखड विचार फक्त आणि फक्त सावरकरांचेच असू शकतात. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाच्या बाबतीत आपण म्हणतो ना की सगळं काही संपुष्टात आल्यानंतर सुद्धा अंगुळभर जो उरतो तो श्रीकृष्ण, आणि तीच उक्ती आपण सावरकरांना सुद्धा लागू करू शकतो. कारण जिवंत रूपी सावरकर जरी आज आपल्यामध्ये नसले तरी सुद्धा त्यांचे कार्य, त्यांचे विचार, त्यांचे साहित्य त्यांना सदैव आपल्यात ठेवते. या सगळ्या गोष्टींमुळे आजही सावरकर आपल्यामध्ये अजरामर आहेत. आतापर्यंत मला समजलेले सावरकर म्हणजे थोर नेता, थोर व्यक्तिमत्व, थोर साहित्यिक, थोर इतिहासकार, समाजसुधारक, परखड व्यक्तिमत्व. पण आज या वक्तृत्वाच्या विषयामुळे मला सावरकरांची आणखीन एक बाजू समजली, ती म्हणजे कट्टर हिंदुत्वनिष्ठ सावरकर. या थोर व्यक्तिमत्वाला, थोर नेत्याला, कट्टर हिंदुत्व नेत्याला मी साष्टांग नमस्कार करते, त्यांना शब्दरूपी आदरांजली बहाल करते व माझे दोन शब्द मी इथेच थांबवते. धन्यवाद.